आम्ही सगळे एक्सायटेड होतो की आगीचा सिक्वेन्स आहे, नाईट शिफ्ट आहे आणि नाईट शिफ्ट असली की आमच्याकडे एक वेगळाच उत्साह असतो. उमाचा होकार होताच. मेन प्रश्न होता रघुनाथ रावांचा. कोणीच चूक किंवा बरोबर नाही आहे खोत फॅमिलीमध्ये, अ, परिस्थिती चुकीची होती.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमच्या सगळ्यांचीच लाडकी उमा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी एकदम मज्जेत, तुम्ही कशा आहात?
अगदी मजेत आहोत. पर एक थरारक सीन पाहिलाय आम्ही प्रोमोमध्ये, काय सांगशील त्या सीनबद्दल?
हो. आत्ताच परवा रात्री तो आम्ही शूट केला आणि लगेच ऑडियन्सपर्यंत तो पोहोचवला, कारण अ, आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो की या सिक्वेन्समधून नक्की नेमकं आणि ते कसं दिसणार आहे. अ, आगीचा सिक्वेन्स आहे, म्हणजे घरात गोदामाला आग लागते आणि त्यावेळी त्या गोदामामध्ये निशी ऑलरेडी तिथे असते आणि अ, जेव्हा आम्हाला कळतं की आत अ, गोदामाला आग लागली आणि आत निशी आहे, तेव्हा रघुनाथ धावतो आणि त्याच्या मागोमाग लगेच नीरजही जातो दोघांनाही वाचवायला. ऑन प्रायोरिटी निशीला बाहेर आणतात, पण रघुनाथ आत राहतात आणि मग त्यांना कसं बाहेर काढणार आणि कोण वाचतं, काय होतं ते अ, तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि यामधून नेमकं नात्यांमध्ये परिवर्तन कसं होतं, कारण अ, खूप मोठी जबाबदारी होती निशीला वाचवण्याची. तर ते रघुनाथ तर डिफॉल्ट ते पळून जाणार जात आपल्या मुलीला वाचवायला, पण अ, ग- नीरजही जातो आणि तो फक्त निशीचा नाही तर नि- रघुनाथचाही जीव वाचवतो. हे अ, छान आणि खूप सुंदर मेन म्हणजे शूट केलं आहे. आम्ही सगळे एक्सायटेड होतो की आगीचा सिक्वेन्स आहे, नाईट शिफ्ट आहे आणि नाईट शिफ्ट असली की आमच्याकडे एक वेगळाच उत्साह असतो. सगळ्यांना असं पार्टी मूडमध्ये येतात सगळे की कोणी डबा आणू नका, हा आम्ही बिर्याणी आणतोय वगैरे. सो सेटवर तिकडे हे मूड आणि कट्टू इथे येऊन आम्हाला पूर्ण प्रिपेअर व्हायचं आहे. रडारड, अ, खूप पॅनिक सिच्युएशन सगळ्यांसाठी. त्यामुळे एकतर आम्हाला खूप मजा येते कारण आमची टीम खूप मस्त आहे. तर अशा सगळ्या सिक्वेन्सला आम्ही खूप एक्सायटेड असतो. दर एक दीड आठवड्याने असे कॉम्बिनेशन मोठे महत्त्वाचे सीन्स येतातच. तर आम्हाला खूप मजा येते की अ, ग- आता कोण काय रिॲक्ट होईल. आणि अशा पॅनिक सिच्युएशनमध्ये ना जोक्स पण खूप होतात, म्हणजे कोणाकोण काहीतरी चुकतं, काहीतरी प्रॉब्लेम होतो. सो असा एक धम्माल मस्तीचा सिक्वेन्स केला. आणि पर्सनली मला अ, हे सगळं आगीचं वगैरे मी मला असं वाटतं पहिल्यांदाच शूट केलं आणि अ, इतकं मेजर सिक्वेन्स म्हणजे एवढं पूर्ण गोदामाला आग लागणं वगैरे इतकं मेजर नव्हतं केलं. बेसिक किचनमध्ये काहीतरी घडलंय वगैरे ठीक होतं. सो धम्माल, खूपच छान एक्सपिरियन्स.
बरं, आता मग नीरज आणि निशीचं जे काही असेल, म्हणजे प्रेमाला होकार मिळेल का तुमच्याकडून? आता होकार देणार का या प्रसंगातून?
अ, उमाचा तर कायमच होकार होता, कारण अ, मुलीच्या अ, अ, सुखातच तिचं सगळं दडलेलं आहे.
सुखासाठी.
आणि मुळात तिला हवं होतं की अ, निशीचं करिअर थांबलं नाही पाहिजे, तर ती तर बॅडमिंटन कोचच आहे तिचे, त्यामुळे ते तर कधीच थांबणार नाही ही तिला खात्री आहे. त्यामुळे उमाचा होकार होताच. मेन प्रश्न होता रघुनाथ रावांचा. तर आता रघुनाथ रावांनाच कोणाला तरी आगीतून वाचवल्यानंतर उपकारांखाली ते आता दबले गेले आहेत, त्यामुळे त्यांची काय रिॲक्शन असेल? ते नक्कीच माफ करतील नीरजला, पण मुलीचा हात देणं हा खूप मोठा डिसिजन आहे मला असं वाटतं. कोणीतरी जर तिराईत आलं आणि नाही आगीतून वाचवलं आणि म्हणाले मला मुलीशी लग्न करायचं आहे, तर असं ते कोणी देणार नाही ना. तर कदाचित थोडीशी परीक्षा असेल, पण ॲटलिस्ट थोडं गुड बुक्समध्ये येऊ शकतो यातून.
बरं, इतक्या दिवस नीरज जो काही स्ट्रगल करतोय आम्ही सगळेच पाहतोय आणि इतके दिवस तुमच्या फॅमिलीचा पण ड्रामा खूप खूप चांगला सुरू आहे आणि तू मगाशी म्हणालीस की रडारड वगैरे सुरू आहे. हा एक महिना किती स्वतःला स्ट्रेस होता की काय?
ॲक्च्युली आम्ही दर महिन्यात असतात असे मोठे मोठे सिक्वेन्स आणि ड्रामा दर महिन्यात काही ना काहीतरी येतं. म्हणजे मी लंडनला जाण्यापासून, संध्याचा मृत्यू पासून, ओवीची एंट्री या घरामध्ये, मग आता मध्ये नीरजचं सगळं आठवडाभर जे काय सुरू होतं, तर त्याशिवाय ऑडियन्सला आम्ही खिळवून नाही ठेवू शकत.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांच्या त्यासाठी पूर्ण प्रयत्न असतात. पण गंमत अशी आहे की साधारण आमच्या फॅमिलीमध्ये बारा जण आहेत, त्यामुळे ना काम विभागलं जातंच. म्हणजे मी असे पण शोज केले आहेत ज्याच्यामध्ये माझ्या नावाचीच भूमिका असल्यामुळे मालिकेचं नाव आहे, मग ते सगळा भार माझ्याच खांद्यावर आहे. तर तू जे म्हणतेस ना ते मला कितीही धावपळ असली तरी मला हे कमीच वाटतं. म्हणजे मी ह्याच्यापेक्षा पण डेंजर शूट केलेलं आहे. त्यामुळे मला आता इथे तर असं वाटतं की छान आरामात चाललंय, वा तुझं आहे का क्लोज, ओके मग मी जरा पडते, असं इतकं निवांत चाललेलं असतं. ऑफकोर्स इमोशनली हेक्टिक खूप होतं, कारण नो मेकअप लुक्स असतात, खरोखर रडायचं असतं आणि इतकं सगळे काम छान करतात की खरंच रडू येतं. त्यामुळे स्टोरी जर जराशी स्ट्रेसफुल असेल तर आम्ही सगळे थोडेसे शांत असतो की नाही तुझा परफॉर्मन्स आहे, तुला आम्ही सपोर्ट करणार, माझा परफॉर्मन्स आहे, मी जरा शांत बसते, डायलॉग्स आहेत. तर मला असं वाटतं की त्यामुळे खूप गिव्ह अँड टेक आणि खूप वा विभाग विभागली जाते ड्युटीज, त्यामुळे तितकं हेक्टिक नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण आम्ही सगळे खूप एक्सायटेड असतो, कारण साधारण आम्ही रोज शूट करतो. फक्त आता परवा नाईट होती म्हणून सुट्टी मिळाली, कारण ऑप्शन नाही आहे, घरी जावंच लागणार.
हम्म, हम्म.
तर अदरवाईज आम्ही डेली शूट करतोय, त्यामुळे हे पण एक घरच आहे. सो निवांत चाललंय तसं सगळं.
बरं, आता मालिकेत तर हा सीन आहेच, पण आगीविषयी कधी असं स्वतःच्या आयुष्यात असं कधी काही घडलंय का की ही आग मी तेव्हा पाहिली माझ्या खऱ्या आयुष्यात?
मी आग, येस, मी माझ्याबरोबर खूप आता रिसेंटली एक इन्सिडेन्स घडला होता. मी एक बिझनेस सेटअप केला होता माझा आणि त्या बिल्डिंगच्या मीटर रूमला आग लागली होती. म्हणजे मी सगळं बंद करून वगैरे घरी गेले होते आणि त्यानंतर कॉल आला की काहीतरी गडबड झाली आहे तर तुम्ही या म्हणून. तर एका कोणाच्या तरी चुकीमुळे त्या मीटर रूमला आग लागली होती आणि ती आग मी पाहिली आहे. म्हणजे ती मी जाईपर्यंत ती आग विझली होती, पण धुराचे लोट, संपूर्ण टॉवरचे लाईट्स जाणे, तीन मोठ्या मोठ्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि आपली प्रॉपर्टी असते त्याच्या बाहेर लोक उभे आहेत, तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही, तुमच्याच जागेवर तुमच्याच काही नुकसान झालं आहे का, काही बघायला वगैरे नाही. तर ती पॅनिक सिच्युएशन मी समजू शकते. म्हणजे आजही कधी चुकून मला असं ते आठवलं तर मला धडकी भरते की ओ गॉड, म्हणजे जीवितहानी होऊ शकते. आणि ते इतकं सडन असतं ना, आग इतकं पेट इतकं पटापट घेते आणि आपल्या आजूबाजूला खूप गोष्टी असतात ज्या आगीला You know पेट घ्यायला मदत करू शकतात, ते आपल्याला माहीत पण नसतं. तर काही बेसिक काळजी आपण कायम लक्षात ठेवायची, काय गोष्टी करता येतात. जसं आम्ही या सीनमध्ये पण दाखवलं की पाणी टाकणे म्हणा किंवा कशा प्रकारे पाणी टाकायचं, रेती टाकणे म्हणा, या सगळ्या गोष्टी. घोंगडी घेऊन जर तुम्हाला कोणाला वाचवायचं असेल ते करू शकता. तर ग-, ग-, मला पर्सनली तो खूप जवळचा इन्सिडन्स वाटतो माझ्या, पण ते कधी कोणाबरोबर होऊ नये असं गोष्ट आहे ती.
त्या सीनमुळे तुला हा सीन थोडा करायला इझी गेला, काय सांगशील?
अ, हो, आणि मुळात ॲक्च्युली आपण इतके बघितलेले असतात ना फायर ॲक्सिडेंट्स फिल्म्समध्ये किंवा काय, तर त्याचा थोडासा प्रभाव असतोच. बट अदरवाईज इथे म्हणाल म्हणाल तर वातावरण निर्मिती पूर्ण तशीच होती. धुराचे लोट, लाईटिंग, आग, आग लागल्यासारखी लाईटिंग म्हणा, अ, छोटे छोटे इक्विपमेंट्स म्हणा, तर त्यामुळे ती खूप वातावरण निर्मिती झाली होती. तर ते जरी मला खरं सांगायचं तर त्या रात्री मला ते आठवलं नाही, पण ओव्हरऑल जे प्रिपरेशन केलं होतं सेटचं त्यामुळे खूप मदत झाली. खरंच असं वाटत होतं की हे सगळं काहीतरी घडतंय आणि अ, ग-, वाचवा, निशीला वाचवा, रघुनाथला वाचवा, असं खरंच वाटत होतं.
म्हणजे आम्ही पण तो सीन जेव्हा पाहिला तेव्हा असं वाटत की खरंच आग लागली की काय, म्हणजे आता मी सेटवर येणार विचार केला की आता काय दाखवलं असेल का?
सगळं ठीक आहे. नाही नाही, खरंय खरंय. पण अ, ग-, अ, खूप सुंदर डिझाईन केला होता. So the credit goes to the team, creative team ज्यांनी हा लिहून आणला सिक्वेन्स. उमा तसं पण उमाला कोणी जाऊ दिलं नाही आगीत, त्यामुळे मला लांबूनच आरडाओरडा करायचा होता. But that means a lot. वातावरण निर्मिती खूप गरजेची असते अशा सीन्ससाठी.
सो आता मालिकेचा हा सगळा ट्रॅक शूट केलेला आहे, येणाऱ्या पुढील भागात प्रेक्षकांना काय पाहायला मिळेल, काय सांगशील?
हो. अ, मला वाटतं आता इतक्या सगळ्या स्ट्रेसनंतर, मला असं वाटतंय हां, मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या स्ट्रेसनंतर थोडा गोडवा पाहायला मिळेल तुम्हाला आमच्या फॅमिलीमध्ये. अ, खूप सगळ्यामध्ये हेवेदावे आणि प्रॉब्लेम्स झाले होते. आता सगळे जरा एकत्र बसून जेवतील, जरा हसी मजाक करतील असं वाटतंय. पण ते सुद्धा हळू हळूहळू होईल, कारण अ, कोणीच चूक किंवा बरोबर नाही आहे खोत फॅमिलीमध्ये. अ, परिस्थिती चुकीची होती, त्यामुळे अ, मी आत-, मी तरी पर्सनली अपेक्षा करते की थोडासा गोडवा आणि जरा मज्जा मस्ती, होळी येणार आहे लवकरच, सगळं सेलिब्रेशन छान छान व्हावं, अ, की त्यातही काही ट्विस्ट येते बघूया आता. <laughs>
So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.